नमस्कार, Colourful life with Sd Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज खूप वेगळी आणि नवीन रांगोळी पाहणार आहोत. ज्यांना रांगोळी डिझाईन्स बिलकुल काढता येत नाहीत किंवा रांगोळी काढण्यासाठी बिलकुल वेळच नाही आहे, त्यांच्यासाठी ही रांगोळी मी घेऊन आली आहे. खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर रांगोळी काढण्यासाठी अशी एक वाटी किंवा प्लेट घ्यायचा आहे आणि आपण रांगोळीने असा राऊंड काढून घ्यायचा आहे याप्रमाणे. आणि ही आहे सुपारी, जी प्रत्येकाच्या घरी असतेच सुपारी. त्या सुपारीने आपण असे डिझाईन काढणार आहोत. फक्त सुपारीवरती रांगोळी आपल्याला टाकायची आहे. परत उचलून साईडला ठेवायची, परत रांगोळी टाकायची, याप्रमाणे डिझाईन काढायची आहे. खूपच इझी मेथड आहे ही, काहीच नाही करायचे, फक्त सुपारीवरती रांगोळी टाकायची आहे. आपोआप अशी डिझाईन बनत जाते. याप्रमाणे तुम्ही डिझाईन येत नसेल तरी रांगोळी काढू शकता. याप्रमाणे आपण डिझाईन काढलेली आहे. आता याच्या साईडला आपण डॉट मारून घेऊया. याप्रमाणे मी काढते त्याप्रमाणे डॉट काढायचा आहे आणि त्याच्या भोवती पण 5 डॉट काढायचे आहेत. एक मोठा काढायचा आणि त्याच्या भोवती असे छोटे डॉट काढायचे आणि हे कॉटन बड्सच्या साहाय्याने बाजूला ओढून घ्यायचे, म्हणजे फूल तयार होते. याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. बोटाने पण करू शकता तुम्ही, पण कॉटन बड्सच्या साहाय्याने लवकर होतं. याप्रमाणे सर्व बाजूने डॉट मारून घ्यायचे. जे आपण सुपारीने डिझाईन बनवली आहे, 2 सुपाऱ्यांच्या वरती डॉट टाकायचा आहे, पण एक एक घर सोडून टाकायचे आहे, लक्षात घ्यायचे आहे. मध्यभागी एक एक घर सोडायचे आहे आणि मग डॉट टाकायचा आहे. आणि कॉटन बड्सच्या साहाय्याने बाजूचे डॉट्स ओढून घ्यायचे बाहेरच्या साईडला. रांगोळी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा नवीन नवीन कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. याप्रमाणे आपण डिझाईन काढून घेतलेली आहे. आता या फुलांच्या मध्ये आपण असे डॉट टाकणार आहोत. एक मोठा, त्यापेक्षा छोटा, त्यापेक्षा छोटा याप्रमाणे टाकायचे आहे.
खूप लवकर घाईमध्ये रांगोळी होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करावं, जास्तीत जास्त सर्वांना व्हिडिओ शेअर करा. आणि आता मधल्या भागी राऊंडमध्ये तुमच्याकडे जे हळदी कुंकवाचा करंडा असतो ना, याप्रमाणे तो तुम्ही ठेवू शकता. हळदी कुंकाचा करंडा, तिळगुळाची छोटी वाटी असं काही पण शोसाठी मध्ये तुम्ही ठेवू शकता तुमच्या मनावरती, किंवा या जागी तुम्ही लक्ष्मीची पावलं वगैरे काढू शकता. हळदी कुंकू नाव पण काढू शकता, पण ज्यांना रांगोळी येत नाही त्यांना बहुतेक नाही जमणार, जमेल त्यांनी पण छोटंसं नाव काढू शकता, किंवा याच्यामध्ये लक्ष्मी पावलं, श्री वगैरे असं काढू शकता, मध्ये कलर देऊन किंवा तसे पण चालते. आता तुम्ही कशावर रांगोळी करता त्यावर अवलंबून आहे. याप्रमाणे वरती छोटं डॉट आणि त्याखाली मोठासा डॉट टाकायचा आहे याप्रमाणे, आणि गोल चमच्याने मी त्याला प्रेस करून असे लक्ष्मी पावलेलं काढलेले आहेत. पुढे पिवळ्या रंगाने बोट काढायचे आहेत. याप्रमाणे लक्ष्मी पावले तयार झालेली आहेत आणि सुंदर अशी आपली रांगोळी तयार झालेली आहे. रांगोळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया असाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदित राहा, खुश राहा. Thank you.